रुपयाच्या कामाला स्थगिती देणाऱ्या फडणवीस सरकारचा, अरे फडणवीस सरकारचं करायचं काय? शहराचं वाटोळं करणाऱ्या फडणवीस सरकारचं करायचं काय? नागरिकांचे हाल करणाऱ्या फडणवीस सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचा, फडणवीस सरकारचा. शहरातील मंजूर असलेल्या एकशे चाळीस कोटी रुपयाच्या कामांना स्थगिती देणाऱ्या फडणवीस सरकारचा, अरे फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे फडणवीस सरकारचं करायचं काय? शहराचं वाटोळी करणाऱ्या फडणवीस सरकारचा, शहराच्या नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या फडणवीस सरकारचा, अरे फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे स्थगिती सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? विकास कामांना खीळ घालणाऱ्या फडणवीस सरकारचा, एकशे चाळीस कोटी रुपये रस्त्याला मंजूर असताना स्थगिती देणाऱ्या फडणवीस सरकारचा, अरे फडणवीस सरकार.
सर्वसामान्य कार्यकर्त्याला विचारूया नेमका कशामुळे स्थगित हो साहेब?
हे अ, विकास कामासाठी आहे. निधी मंजूर झालेला पुन्हा परत पाठवला म्हणजे म, गेला आणि सगळ्या रस्त्याची धुळदाण झालेली आहे. नागरिकांचं एवढं इथं हाल होत आहेत की लोकांना म्हणजे चालता मी स्वतः पडलो खड्ड्यात, म्हणजे इतकी अवस्था वाईट झालेला आहे. सगळे रस्ते शहरातील अ, वाईट झालेले आहेत, त्यासाठी आंदोलन केलेलं आहे.
कुणाचं आंदोलन आहे साहेब हे?
ये आघाड़ी सरकार के तरफ से आंदोलन है.
कौन सी आघाड़ी? महाविकास आघाड़ी.
शरद पवार महा- महाविकास आघाड़ी, मगर ये इनका खेल बहुत हो गया. ये आमदार राणा का बोलो और जो भी सत्ताधारियों ने रुका है, लेकिन हम शहरवासियों के तरफ से एक दिन उस्मानाबाद बंद का ऐलान कर रहे हैं.
किसने रुकवा है काम? हे कशामुळे हे आंदोलन साहेब, कशामुळे आंदोलन आहे? बोला बोला, हे आंदोलन कुणाचं आहे? सर्वसामान्य धाराशिव नागरिक म्हणून तुम्ही काय बोलाल?
उस्मानाबाद शहरातले जे आतापर्यंत दोन अडीच वर्ष झाला हा काम रखडलेला आहे.
हा.
हा काम जल्द जल्द च- चालू होण्याकरता हे सगळे आंदोलन करतात.
मागच्या आठ दिवसामध्ये मंजुरी मिळाली असं राणा पाटलांनी सांगितलं आणि लगेच चार दिवसाने हे रद्द झालं. त्यांच्याच पक्षाच्या माणसानं रद्द केलं असं लोकांचं मत आहे. तुमचं मत काय?
त्यांचा त्यांचा अंतर्गत ते जे बी काय बी असेल पर प- पब्लिकची पडवणूक होणे पडवणूक होणे, पब्लिकचं असं गैरसोय होऊ नये, गैरसोय नाही झालं पाहिजे.
हा. हा, पब्लिकची हेळ हेळसांड नाही झाली पाहिजे. काय मत आहे साहेब तुमचा?
बरोबर आहे.
हा, बर.
खलीफाबाई म्हणते ते बरोबर आहे. एकशे चाळीस कोटीचा निधी ही अडीच वर्षापासून स्थगित आहे. शहराचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि भाजप सरकार ही महायुती सरकार ही शहराला एक अ, दलिद्री परिस्थितीमध्ये आणणारं ही सरकार आहे. तरी माझी एक विनंती एक नागरिक म्हणून अशी आहे की ह्यांनी ह्यांचं राजकारण ह्यांच्यापुरतं ठेवावं. शिंदे गटानं पाचशे कोटी आणले तर भाजप सरकारनं हजार कोटी आणावे आणि शहराचा विकास मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं करावा.
साहेब तुमचं काय मत आहे? तुम्ही निवेदन दिलेत म्हणून बरेचसे, किती निवेदन दिले होते, कशासाठी दिले होते?
आम्ही चार पाच वेळेस आम्ही या शहराचा विकास व्हावा, एवढे लो- रस्ते खराब आहे.
हा,
आपल्या मराठवाड्यामध्ये पहिला जिल्हा आहे, एवढे वाईट रस्ते तर चालतासुद्धा येत नाही.
हा, कुणी स्थगिती दिली ही? कुणी स्थगिती दिली?
स्थगिती हे दोन्ही सर सरकारनं दिली स्थगिती.
हा, पण तुमचा आरोप कुणावर आहे?
आरोप शिंदे सरकारनं स स्थगिती का मागायची गरज आहे? दोघं एका ताटात जेवतात का नाही? एका ताटात बसून खातात का नाही?
बर बर,
शिंदे सरकारनं स्थगिती द्यायची गरज काय?
कुणी स्थगिती दिली हो?
नगरपालिकेच्या नाट सभागृहामध्ये पाच हजार कोटीचा जो कार्यक्रम घेतला होता शहाजी बापू पाटलाच्या हस्ते पाच हजार कोटीचा, त्या निधीचे कुठं कुठं विकास काम केले ते पहिलं धाराशिवमधल्या नागरिकांना दाखवावे.
आता एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले म्हणून राणा जगजितसिंह पाटील यांनी फेसबुकला वगैरे बऱ्याचशा कमेंट केल्या लोकांनी आणि लगेच आठ दिवसांनी रद्द झालं.
हां हां हां
मग नेमकं रद्द कुणी केलं, कुणावर आरोप आहे तुमचा? शहरवासी.
आरोप त्यांनीच रद्द त्यांनीच करतात आणि त्यांनीच ते बॅनरबाजी करतात, ते प्रामाणिक त्याचे यावं लागते ना शा शासनाच्या नियमानुसार.
मग तुमचं काय मत आहे आता?
भाजपनेच रद्द केलेले आहेत.
बर, तुमचं काय मत आहे?
ती जी ने सांगितलेलं आहे का की आम्ही जे हे निधी आणलेले आहे, पण अडविले कोण आहे? तिनेच अडविलेले आहेत ना. पालकमंत्री कोणाचा आहे? हां, तिनेच अडविलेले आहे, तिने आणावे निधी.
सोमनाथजी, या ठिकाणी शिवसेनेचे शहर प्रमुख ना, शहर प्रमुख सोमनाथजी गुरव साहेब आहेत. नेमकं साहेब तुमचा ही रिधी निधी जी आहे ना ते रद्द कुणी केला? थेट आरोप करा, कुणाचा कुणी केला हे रद्द?
अहो, हे कामं मागील अठरा महिन्यापासून मंजूर असून हे या शहरामध्ये ही कामं केली जात नाहीत.
हा हा
याच्यामध्ये थेट ही कामं भाजप सरकारने रद्द केलेली आहेत, त्याला स्थगिती दिलेली आहे.
हा
आमचं पहिल्यापासून म्हणणं आहे की आम्ही दोन वर्षापासून याचा पाठपुरावा करतोय.
ना
महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन, आमरण उपोषण केलं. या जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी उपोषणा ठिकाणी भेट दिली. आमचं म्हणणं होतं की सदरील निविदा ही पंधरा टक्के आबोन होती, जेणेकरून बावीस कोटी रुपये या नगरपालिकेवरती भार पडणार होता, पर्यायाने नागरिकावर पडणार होता.
बर,
या नगरपालिकेमध्ये पंचवीस ते तीस टक्के बिलोनी कामं केली जातात, परंतु भाजपचे आमदार राणा पाटील यांना पंधरा टक्के आव्हान त्यांच्या मर्जीतील कॉन्ट्रॅक्टरला हे काम द्यायचं होतं, हा त्यांचा घाट होता. परंतु तो महाविकास आघाडीने हाणून पाडला. सदरील कॉन्ट्रॅक्टरने लिहून दिलं की मी आज पर्यटन काम करून द्यायला तयार आहे.
हे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हे तुळजापूरचे आमदार आहेत. धाराशिवमध्ये अडचण आणत आहेत का, नेमकं काय?
त्यांना त्यांचं आतापर्यंत वैशिष्ट्य आहे.
हा
या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय मधुकररावजी चव्हाण साहेब असताना त्यांच्यासोबत जमलं नाही.
हा
परत ते महायुतीमध्ये असताना या जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत होते, त्यांच्यासोबत बी त्यांचं जमलं नाही. आताचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्यासोबत त्यांना कामच आहे का पहिल्यापासून विकास कामाला खीळ घालायची, चांगलं झालं तर माझ्यामुळं आणि वाईट झालं तर दुसऱ्यामुळं.
मागल्या आठ दिवसामध्ये राणा पाटलांनी हे कामं एकशे चाळीस कोटी रुपयाचे मंजूर झाले अशा कमेंट केल्या आणि फेसबुकला सुद्धा टाकलं आणि चारच दिवसामध्ये रद्द झालं.
असंच हो ना, असंच त्यांनी मागच्या दोन वर्षापूर्वी शहरामध्ये बॅनर लावले होते की धाराशिव शहर बदलतंय, धाराशिव शहराला एकशे चोपन्न कोटी रुपये मंजूर झाले, परंतु दोन वर्षांनंतर तीच परिस्थिती तशीच आहे. अहो, तुमची सत्ता आहे, तुम्ही विकास कामं केली तर लोक तुम्हाला श्रेय देणारच आहेत. तुम्ही एकमेकाची आडवाडी करून नागरिकांच्या जीवाशी खेळू नका. महायुतीला माझी विनंती आहे, ही स्थगिती उठून शहरातील कामं तात्काळ चालू व्हावी.
हे महाविकास आघाडीचं आंदोलन आहे. शहर अध्यक्ष काँग्रेसचे म्हणून आपलं काय मत आहे?
या शहरामध्ये गेल्या अठरा एकोणीस महिन्यापूर्वीच, तुम्ही जे म्हणाल आठ दिवसापूर्वी मंजूर झाली, तर हे एकोणीस महिन्यापूर्वीच एकशे चाळीस कोटीचा निधी मंजूर झालेला होता आणि नव्वद दिवसामध्ये हे कामं पूर्ण होणे अपेक्षित होते.
हां
म्हणजे लक्षात घ्या, मागच्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी शहरातील सर्व रस्ते नाल्या हे पूर्णपणे स्वच्छ, सुंदर आणि नव्याने झाले असते. केवळ लाडक्या कंत्राटदाराला हे काम देण्यासाठी अटास म्हणून ह्या सत्ताधारी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा आपण उल्लेख केला, त्यांनी अटास धरून या वर्क ऑर्डरला सात आठ महिने उशीर लावला आणि सतत खोडा घालून या शहरवासियांना वेठीस धरण्याचं काम आणि गलीचे राजकारण त्यांच्या आणि त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि परवाच्या दिवशी त्यांनी प्रेस घेऊन सांगितलं की याचा कार्यारंभ आदेश दिलेला आहे आणि त्याची स्थगिती सरकार देतं. आणि आता नागरिक कृती समितीच्या नावाखाली भारतीय जनता पक्षाचेच पदाधिकारी आणि त्यांचे कुटुंबीय हे आंदोलनाचं ढोंग करत आहेत. पण हे ढोंग करत असताना ते स्थगिती देणारं सरकार आहे, त्या सरकारवर एक चकार शब्द काढत नाहीत. मग यांना विचारावं आपण सर्वांनी की नेमकं निषेध कुणाचा करत आहेत?
हम्म, बरोबर बरोबर.
ज्यांनी स्थगिती दिली त्या सरकारचं नाव यांच्या कुणाच्या तोंडातून येत नाही. मग हे नागरी समितीच्या नावाखाली ढोंग चालू आहे. म्हणजे भाजप वागतं एक करतं एक, हे दिल्ली गल्लीपासून दिल्लीपासून गल्लीपर्यंत हे पुन्हा पुन्हा सिद्ध करत आहेत.
मग ही काय षडयंत्र आहे नेमकं? षडयंत्र काय आहे?
षडयंत्र असं आहे की गेली दोन वर्ष एकतर लाडक्या कंत्राटदाराला काम द्यायचं षडयंत्र आहे, त्याच्या माध्यमातून त्यांना मली दाखायचं आहे आणि दुसरं शहरवासियांना वेठीस धरायचं आहे आणि त्याचं खापर मग तुमचे आमदार आहेत, तुमचे खासदार आहेत, तुमचे नगराध्यक्ष म्हणायचं. पण जनतेला माहीत आहे गेली साडेचार वर्ष झालं नगरपालिकेत कुणाचीही सत्ता नाही, राज्य सरकारच्या अंतर्गत नगरपालिका चालत आहे. म्हणजे नगरपालिकेचं पाच रुपयाचं काही काम झालं की सरकारची वाहवा करायची आणि काम झालं नाही की विरोधकावर ढकलायचं, हे घाणेरडं राजकारण आहे आणि जनता त्यांना येणाऱ्या काळात धडा शिकवेल याचा.
तुळजापूरचे आमदार राणा पाटील आहेत, धाराशिवमध्ये हे का बरं असं करता सांगा बरं?
ते कसं आहे, आताच आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये त्यांना असं वाटतं की जिल्ह्यातील जनता सगळं आमचे म्हणजे आमचे बटीक आहे तर आम्हाला जन्मतः अधिकार आहे त्यांच्यावर राज्य करण्याचा, आणि त्या मानसिकतेतून या जिल्ह्यात बाळासाहेब थोरात पालकमंत्री होते, एकदा बसवराज पाटील पालकमंत्री होते, मधुकर चव्हाण पालकमंत्री होते आणि ते आज तागायचे महायुतीचे. कुठल्याही मित्रपक्षाचा असो स्वपक्षाचा असो कुठल्याही पालकमंत्र्याचं त्यांनी इथं काही चालू देत नाहीत. जनतेला स्वतःचा अधिकार गाजवायच्या प्रयत्नात शेवटी जनतेचे हाल ते वारंवार इथं करतात.
बघा, महत्त्वाचा मुद्दा आहे, अधिराज्य धाराशिवावर कायमस्वरूपी गाजवण्याचं षडयंत्र राणा जगजितसिंह पाटलांचं आहे असं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. दोन वर्षापूर्वी कामं मंजूर झालेले आहेत आणि ऐन तोंडावर आलेल्या नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती याचं श्रेय लाटण्यासाठी, यांचं पुन्हा अजून मतदान घेण्यासाठी राणा पाटलांनी हे षडयंत्र केलेलं आहे. कारण ते तुळजापूरचे आमदार असताना धाराशिवमध्ये लुडबुड का करतात, तर आपल्या लाडक्या कार्यकर्त्याला, लाडक्या गुत्तेदाराला, हे कंत्राटदाराला अत्यंत चांगल्या पद्धतीनं मावेजा मिळावा, त्यांना गुत्तेदारी मिळावी म्हणूनच राणा जगदीश पाटील हे षडयंत्र आखतात. तुळजापूरमध्ये त्यांचं काम सोडून धाराशिवमध्ये अधिराज्य गाजवायचं हे धाराशिवच्या सर्व नागरिकाला वेठीस धरण्याचं काम आहे. धाराशिवचं वाटोळं करणाऱ्या राणा जगदीश पाटील साहेबांनी हे विचार करणं गरजेचं आहे आणि धाराशिवच्या जीवाची खेळणं बंद करावं, तुळजापूरचं बघावं, धाराशिवमध्ये लुडबुड करू नये असं महाविकास आघाडीचं म्हणणं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी कशा पद्धतीनं भाजप सरकारला वेठीस धरेल आणि धाराशिव नागरिकाचं कल्याण कसं करेल हेच पाहूया येणाऱ्या काळामध्ये. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच अन्यायाच्या विरोधात लढणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. भाजप सरकारचा शहर विकासाच्या कामाला स्थगिती देणाऱ्या भाजप सरकारचा, भाजप सरकारचा, भाजप सरकारचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, शहराच्या कामाला स्थगिती देणाऱ्या भाजप सरकारचा. येतात का बाहेर?
या सरकारचं करायचं काय? अरे या भाजप सरकारचा, शहरातील विकास कामाला खीळ घालणाऱ्या सरकारचा, शहरातील विकास कामाला खीळ घालणाऱ्या सरकारचा, अरे या सरकारचं करायचं काय?
धिक्कार असो, धिक्कार, धिक्कार असो, खाली मुंडकं,
या सरकारचं करायचं काय? धाराशिव शहरातील नागरिकांना त्रास देणाऱ्या सरकारचा, या फडणवीस सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय?
अरे धिक्कार असो, धिक्कार असो, मोठ्याने धिक्कार असो, धिक्कार असो, भाजप सरकारचा धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, भाजप सरकारचा धिक्कार असो. शहराच्या विकास कामाला खीळ घालणाऱ्या भाजप सरकारचा धिक्कार असो. शहराच्या विकास कामाला खीळ घालणाऱ्या भाजप सरकारचा धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, भाजप सरकारचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो, भाजप सरकारचा धिक्कार असो. महाविकास आघाडीचा.
ठीक आहे, हे यांच्या हातात काय आहे?
मॅडम, आपल्याला विषय माहीतच आहे की शहरातल्या रस्ते आणि नाल्याची एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी या बाबतीत काल स्थगिती नगरविकास खात्याकडून आलेली आहे. तर गेले अठरा वीस महिने झाला आम्ही महाविकास आघाडीकडून आंदोलन करतो, उपोषण, रास्ता रोको वगैरे वारंवार. कसं तरी ते कार्यारंभ आधीच दिला होता आठ दिवसापूर्वी. तर सत्तेतल्या पक्षातल्या कुरघोडीमुळं शहरवासियांना याचा त्रास होतोय आणि तात्काळ ही कामं सुरू करावी याचा आम्ही आग्रहानं आपल्याला आज रास्ता रोको करून आम्ही निवेदन द्यायला आलो. आपण शहरवासियांच्या
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. अरे शहराच्या कामाला स्थगिती देणाऱ्या भाजप सरकारचा, शहराच्या कामाला स्थगिती देणाऱ्या भाजप सरकारचा, महाविकास आघाडीचा.
महाविकास आघाडीचा अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
भाजप सरकार मुर्दाबाद.
महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा अरे शहराच्या कामाला स्थगिती देणाऱ्या भाजप सरकारचा, शहराच्या कामाला स्थगिती देणाऱ्या भाजप सरकारचा.